छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बच्चूभाऊ कडू यांच्या महा ट्रॅक्टर रॅलीचा शुभारंभ बेलोरापासून सुरू झाला असून तो काल दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूर येथील हैदराबाद हायवेवरती पोहोचलाय. तेथे हैदराबाद हायवे जाम करण्यात आलाय. तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बच्चूभाऊ आणि त्यांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलावण्यात आलंय, परंतु चर्चेसाठी बच्चूभाऊ कडू यांनी साफ नकार दिलाय. आपण जनतेमध्ये या आणि आपण कर्जमाफीची घोषणा करा असं स्पष्ट मत बच्चूभाऊ कडू यांनी मांडलंय, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी ते अमान्य केलंय. त्यामुळे बच्चूभाऊ कडू यांनी समोरील दिशा म्हणून रेल्वे आणि विमानतळ बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे सरकारनं त्या परिसरामध्ये जामर बसवून फुटेज नष्ट करण्याचा प्रयत्न चालू केलाय. त्या भागामध्ये कव्हरेज, खाण्याची व्यवस्था, पिण्याचं पाणी याची गैरसोय होते, तरी नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण होतोय. जर मुख्यमंत्र्यांनी चर्चेचे मार्ग बंद केले तर याचा दुष्परिणाम सरकारला भोगावा लागेल असं यातून दिसून येत आहे. यावेळी उपस्थित शेतकरी योद्धा अमोल ठाकरे, शेतकरी नेते दिनेश भाऊ अजमरे, सामाजिक कार्यकर्ते आशिष जाचक, अतुलभाऊ शेंद्रे आणि त्यांचे हजारो कार्यकर्ते तिथे ठाण मांडून बसले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, नागपूर.